एकीकडे क्रिकेट प्रेमींना 14 सप्टेंबरच्या भारत पाकिस्तान सामन्याचे वेध लागलेत, तर दुसरीकडे या सामन्यावरून ठाकरेंची शिवसेना कमालीची आक्रमक झाली आहे. पहलगाम हल्ल्यातील निष्पापांच्या रक्ताचा, महिलांच्या पुसल्या गेलेल्या कपाळावरच्या सिंदूरचा पंतप्रधानांना विसर पडला का, असा रोकडा सवाल करत आंदोलनाची हाक दिली. पाहूया.
भारत आणि पाकिस्तान जेव्हा क्रिकेटच्या मैदानावर आमनेसामने उतरतात तेव्हा फक्त तो सामना उरत नाही, तर त्याला मैदानावरच्या युद्धाचं स्वरूप प्राप्त होतं. आणि असंच युद्ध पुन्हा होणार आहे. तारीख 14 सप्टेंबर, ठिकाण dubai stadium. मात्र भारत आणि पाकिस्तान मैदानात एकमेकांशी भिडण्यापूर्वी या सामन्यावरून भारतात राजकीय सामना सुरू झालाय. भारत पाकिस्तान सामन्याला ठाकरेंच्या शिवसेनेनं कडाडून विरोध केला. सिंदूर के सम्मान में शिवसेना मैदान में अशा घोषवाक्यासह आंदोलनाची घोषणाच करण्यात आली आहे.
माझं कुंकू माझा देश माझा अभिमान अशा प्रकारचं आंदोलन 14 तारखेला शिवसेनेच्या महिला आघाडीतर्फे होईल. आणि त्यानंतर प्रधानमंत्री सिंदूर विसरले, ते घरघर सिंदूर वाटणार होते, राजकारण करणार होते, विरोध झाल्यामुळे थांबले. त्यानंतर महाराष्ट्रातल्या लाखो महिला नरेंद्र मोदी यांना इथून सिंदूर पाठवणार आहेत. घराघरात, घराघरातून सिंदूर पाठवायचा सुद्धा अभियान त्या दिवशी आम्ही घेणार आहोत.
पहलगाममध्ये महिलांच्या पुसलेल्या कपाळाची आठवण पंतप्रधान विसरले का, असा प्रश्न संजय राऊतांनी विचारला आणि राऊतांच्या या सुरात सुप्रिया सुळेंनी देखील सूर मिसळलाय.
खून और पानी एक साथ नहीं बहेगा. सिंधू वॉटर ट्रीटी रद्द केली, सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानला देणार नाही. प्रधानमंत्री म्हणाले खून और पानी एक साथ नहीं बहेगा. आमचा प्रश्न आहे, मग खून और क्रिकेट एक साथ कैसा केले? खून और क्रिकेट, उजाळलेलं सिंदूर आमच्या महिलांचं, हे इतक्या लवकर तुम्ही विसरलात?
ते म्हणायचं water and blood cannot flow together. तर मग जिथे पाणी जी आपली दैनंदिन रोजची गोष्ट आहे प्रत्येक माणुसकीची, तिथे तुम्ही नाही म्हणताय पाणी सोडायला, तर जिथे पाणी आणि ब्लड कॅनॉट फ्लो टुगेदर, मग ही cricket match कुठून आली? काही विषयच येत नाही ना. मग भारत सरकारने त्यांचा स्टँड बदलला असेल तर त्याच्याबद्दल भारत सरकारने क्लॅरिफिकेशन दिलं पाहिजे.
संजय राऊतांना उत्तर देण्यासाठी भाजपच्या navnath ban यांनी मातोश्री बंगल्यावर जावेद मियांदाद सोबत झालेली बिर्याणी पार्टी उकरून काढली.
ही स्पर्धा पाकिस्तानला जिंकवण्याचा sanjay raut यांचा डाव आहे का? जर का भारत या क्रिकेट स्पर्धेमध्ये खेळला नाही तर निश्चितपणे पाकिस्तानचा विजय होईल. sanjay raut यांना तेच हवंय. माझं कुंकू माझा देश हे अभियान राबवण्याचा अधिकार नाही, तर त्याच्याऐवजी माझा जावेद माझी बिर्याणी अशा पद्धतीचं अभियान sanjay raut आणि उबाठा गटानं राबवलं पाहिजे.
बाळासाहेब ठाकरे हयात असल्यापासून भारत पाकिस्तान सामन्याला शिवसेनेचा विरोध आहे. बाळासाहेबांच्या आदेशानंतर 1991 मध्ये शिशिर शिंदेंनी शिवसैनिकांसह वानखेडे स्टेडियमची खेळपट्टी उखडून टाकली होती. 1999 मध्ये दिल्लीतल्या firoz shah kotla stadiumची खेळपट्टी ही शिवसेनेनं खोदली. सामन्यादरम्यान मैदानात विषारी साप सोडण्याची धमकी शिवसैनिकांनी दिली होती. BCCIनं खबरदारी घेत सुरक्षा रक्षकांसह तब्बल 40 सर्पमित्रही त्यावेळी मैदानात तैनात केले होते. खरं तर भारतानं पाकिस्तानशी द्विपक्षीय क्रिकेटचे संबंध केव्हाच तोडले. गेली 12 वर्ष या दोन देशांमध्ये कसोटी, एकदिवसीय किंवा T20 मालिका होत नाही. मात्र ICC इव्हेंटमध्ये दोन संघ आमने सामने आले तर एकमेकांविरोधात खेळतात. 14 सप्टेंबरचा सामनाही आशिया चषकात खेळवला जाणार आहे. त्यामुळे हे दोन संघ पुन्हा एकमेकांसमोर येत आहेत. केंद्र सरकारच्या धोरणानुसार BCCIनं निर्णय घेत अनेक देशांचा सहभाग असलेल्या स्पर्धेत कोणा एका देशाविरोधात खेळण्याबाबत केंद्राची विरोधाची भूमिका नाही. त्यामुळे अशा स्पर्धांमध्ये भारताला सर्व सामने खेळावेच लागतील. आशियाई क्रिकेट काउन्सिलची स्पर्धा असलेल्या आशिया चषकाबाबतही हेच धोरण BCCIला पाळावं लागेल, असं BCCIच्या सचिवांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान भारत पाकिस्तान सामन्याविरोधात supreme court आत एक याचिकाही दाखल करण्यात आली होती. मात्र या याचिकेवर सुनावणीची मागणी कोर्टानं फेटाळली. हा सामना थांबवणं शक्य नाही असं कोर्टानं नमूद केलंय. त्यामुळे दुबईत आशिया चषकात भारत पाकिस्तान मैदानावर एकमेकांना भिडणार हे निश्चित आहे. मात्र दुबईतल्या सामन्यावरून सुरू झालेल्या राजकीय लढाईत कोण जिंकणार आणि कोण हरणार याकडे क्रिकेट फॅन्ससह इतरांचंही लक्ष असेल. Bureau report, ABP Majha.
आणि यानंतर पुन्हा एकदा पाहूयात हेडलाईन्स.